मित्रांनो, भारतातली सगळ्यात जास्त value for money compact size SUV कोणती असेल तर ही आहे ती सिट्रॉनची C3. याचं हे लाईव्ह म्हणजे बेस वेरियंट आहे आणि याची किंमत जर मी तुम्हाला सांगितलं तर तुम्हाला पटणार नाही. फक्त 4,80,000 रुपये या बेस वेरियंटची एक शोरूम प्राईज आहे. याच्या बेस वेरियंटपासूनच तुम्हाला अशी रिमोट फ्लिपकी मिळते आणि जर तुम्हाला इच्छा असेल तर तुम्हाला यामध्ये ॲक्सेसरीज पण ॲड करण्याचा ऑप्शन येतो. 40,000 ते 45,000 रुपयाचे ॲक्सेसरीज तुम्ही ॲड करून तुम्ही टॉप वेरियंटचा फील पण घेऊ शकताय. तर ही आहे याची रिमोट की. याची ऑन रोड प्राईस तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी मिळेल. तर याचं हे बेस वेरियंट आहे. याच्या बेस वेरियंटमध्ये स्टॉक जे सगळे फीचर्स येतात आणि त्यानंतर ॲक्सेसरीज ॲड केल्यानंतर पण काय काय फीचर्स येतात, हे दोन्ही मी तुम्हाला एक्सप्लेन करतो, दाखवतो. सर्वात प्रथम आपण याचं इंजिन चेक करूया.
इंजिन याचं बघितलं तर 1200 सीसीचं थ्री सिलेंडर इंजिन मिळतं, जे 80 BHPची पॉवर आणि 115 NMचा टॉर्क प्रोड्यूस करतं. हे नॅचरली ॲस्पिरेटेड इंजिन आहे. यामध्ये तुम्हाला Turbo इंजिनचा पण ऑप्शन मिळतो. शिवाय याच्या हायर व्हेरियंट्समध्ये तुम्हाला ऑटोमॅटिक ट्रान्समिशनचा पण ऑप्शन आहे. आणखीन एक महत्त्वाचं, CNGचा पण ऑप्शन आहे. थ्री सिलेंडर इंजिन जरी असलं तरी ते खूप स्मूथ आहे, रिलायबल आहे. आतापर्यंत कोणताच प्रॉब्लेम या इंजिनमधून आलेला नाही. ग्लोबली सिट्रॉनच्या इंजिनला अवॉर्ड देखील मिळालेला आहे. सिट्रॉनच्या कार्स जाणल्या जातात खास त्यांच्या सस्पेन्शनसाठी. फ्लाइंग कार्पेट असं कंपनी त्यांच्या सस्पेन्शन्सना म्हणते. ज्या प्रकारच्या भारतीय रोड कंडिशन्स आहेत, त्याचप्रमाणे सिट्रॉनने त्यांचे सस्पेन्शन्स भारतासाठी स्पेशली ट्यून केलेले आहेत. त्यामुळे तुम्हाला खड्डे वगैरे इतर कार्सपेक्षा खूप कमी जाणवतात. ओव्हरऑल ड्रायव्हिंग एक्सपिरियन्स स्मूथ मिळतो. बिल्ड क्वालिटी पण चांगली आहे. सेफ्टी रेटिंग अजून आलेली नाही, पण ज्या प्रकारचं बॉनेट वगैरे उचलल्यानंतर फील आला, त्यावरून असंच लक्षात येते की दणकट बिल्ड क्वालिटी आहे. सेफ्टीसाठी या बेस व्हेरियंटमध्ये दोन एअरबॅग्स देण्यात आलेले आहेत ड्रायव्हर आणि पॅसेंजर साईडसाठी. या कारच्या हायर व्हेरियंट्समध्ये तुम्हाला सहा एअरबॅग्स पण मिळतात. सोबतच या बेस व्हेरियंटमध्ये तुम्हाला ABS, EBD सारखे safety फीचर्स देण्यात आलेले आहेत.
फ्रंट साईडला तुम्ही जर बघितलं तर अशा प्रकारची तुम्हाला ग्रिल मिळते आणि याचे हेडलॅम्प्स बघायला गेले तर ते पूर्णपणे हॅलोजन सेटअप तुम्हाला बघायला मिळतो. फॉगलाईट्स येत नाहीत, पण ॲक्सेसरीज तुम्ही घेतलं तर ॲक्सेसरीजमध्ये तुम्हाला फॉगलाईट्स इन्स्टॉल करण्याचा ऑप्शन मिळतो. त्यानंतर आपण याचं साईड पॅनल बघितलं तर तुम्हाला इथे टर्न सिग्नल्स इंडिकेटर इथे बघायला मिळतात. मिररवर कोणत्याही प्रकारचं तुम्हाला इंडिकेटर वगैरे काही मिळत नाही. हे असं प्लेन मॅट फिनिशमध्ये तुम्हाला साईड मिरर्स मिळतात. पण जर तुम्ही ॲक्सेसरीज घेतल्या तर तुम्हाला ग्लॉसमध्ये इथे असा एक पॅनल बसवून दिला जातो. त्यानंतर आपण याच्या रिअर साईडला आलो तर हा अशा प्रकारचा लुक आहे. येथे तुम्हाला दोन रिव्हर्स पार्किंग सेन्सर्स मिळतात. त्यानंतर रिअर वायपर वगैरे बेस वेरियंटमध्ये तसं काहीच मिळत नाही. टायर्स बघायला गेले तर तुम्हाला 15 इंचचे टायर्स मिळतात. 195/65 R15 साईजचे तुम्हाला चारही टायर्स मिळतात. फ्रंट साईडला दोन डिस्क ब्रेक्स येतात दोन्हीकडे आणि रिअर साईडला तुम्हाला ड्रम ब्रेक मिळतो. सो चला, आता डायरेक्ट आत जाऊया आपण कारच्या. सिम्पली अनलॉकचं बटन दाबल्यानंतर कार ओपन केलेली आहे. इथे डायरेक्ट मी हा अशा प्रकारचा तुम्हाला डॅशबोर्ड इथे बघायला मिळतो. इन्स्ट्रुमेंट क्लस्टर एकदम बेसिक आहे, यामध्ये जास्त काही इन्फॉर्मेशन नाही आहे. किती किलोमीटर रनिंग झाले, ट्रिप ए, ट्रिप बी आणि ॲव्हरेज फ्युल इकॉनॉमी पण तुम्हाला इथे बघायला मिळते. ओके, एवढंच आहे डेट वगैरे. अँड त्यानंतर इकडे तुम्हाला म्युझिक सिस्टीम वगैरे तसं काहीच मिळत नाही. AC आहे मॅन्युअल. AC सिट्रॉनचं बघायला गेलं तर सगळ्यात जास्त सेगमेंटमध्ये चिल करणारा AC आहे, chillest AC of the segment असं पण आपण म्हणू शकतोय. त्यानंतर हा याचा 5 स्पीडचा गिअर नॉब आहे. गिअर नॉब चांगल्या प्रीमियम क्वालिटीचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथे पार्किंग लाईटसाठी स्विच मिळतं. त्यानंतर 12 वोल्टचा सॉकेट, इथे अशा प्रकारे स्टोरेज भरपूर आहे. त्यानंतर इथे आपण स्टेअरिंग बघायला गेलं तर इलेक्ट्रिक पॉवर स्टेअरिंग आपल्याला बघायला मिळतं, जे की ॲडजस्टेबल नाही आहे. हे याचे AC vent आणि याचं डिझाईन. मिररला कोणत्याही प्रकारचं ॲडजस्टमेंट नाही आहे, म्हणजे तुम्हाला हा असा आहे तसाच मिरर मिळतो. डे नाईट तुम्ही मॅन्युअली वगैरे काहीच ॲडजस्ट करू शकत नाही. त्यानंतर या इथे याच्या लाईट्स आहेत, मागे नाही आहे, फक्त एकच इथे लाईट देण्यात आलेली आहे. सीट्स ज्या आहेत त्या अशा फॅब्रिकमध्ये आहेत आणि इथे आपल्याला हेडरेस्ट वगैरे ॲडजस्ट करण्याचं काही ऑप्शन नाही. बकेट टाईप अशा सीट आहेत त्या. याचे डोअर हँडल बघितले, अशा प्रकारचं डोअर हँडल आहे. त्यानंतर फ्रंटच्या दोन पॉवर विंडोज तुम्हाला मिळतात. वन टच डाऊन आहे, अपसाठी तुम्हाला स्वतःहूनच अप करायला लागणार आहे, फक्त वन टच डाऊन मिळतं आहे. त्यानंतर साईड मिरर्स आपण चेक केलं तर इथे स्टिक दिलेले आहे ॲडजस्ट करण्यासाठी मिरर्स. तुम्हाला इलेक्ट्रिक ॲडजस्टमेंटचा असा काही कोणता ऑप्शन मिळत नाही, कारण की हे बेस वेरियंट आहे. ही झाली याची फ्रंट साईड. आता आपण याच्या रिअर साईडला जाऊया. माझ्या ड्रायव्हिंग स्टाईल कम्फर्टप्रमाणे मी ही सीट आता ॲडजस्ट केलेली आहे. 5 फूट 10 इंच माझी, ॲक्च्युली 5 फूट 11 इंच माझी हाईट आहे. आता यानंतर रिअर साईडचा आपण स्पेस चेक करूया. सर्वात प्रथम याची आपण विंडोज बघूया. तुम्हाला अशा प्रकारचं मॅन्युअली ॲडजस्ट करायला हँडल मिळतं, यानेच तुम्ही काच वरखाली करू शकताय. त्यानंतर आता याच्या आपण सीट्सवर बसूया. फ्रंटची सीट मी माझ्या हिशोबाने ॲडजस्ट केलेली आहे, 5'11 जसं की माझी हाईट आहे आणि तरी पण इतका असा स्पेस राहतोय. ओके, ठीक आहे, कम्फर्टेबली मी बसू शकतोय सध्यासाठी तरी. थाय सपोर्ट इतका असा काही खास नाही आहे, पण ओके आहे. सेंटरला इथे कोणताही आर्मरेस्ट वगैरे काही मिळत नाही, पण इथे स्टोरेज छोटासा दिलेला आहे, यामध्ये तुम्ही बॉटल वगैरे सामान वगैरे काहीतरी ठेवू शकताय. तर ही होती याची रिअर साईड. आता आपण याची डिग्गी चेक करूया. ओके, इथे इलेक्ट्रॉनिक सेन्सर आहे, त्यामुळे आपल्याला डायरेक्ट ओपन करता येतं याचा बूट. तर असा काहीसा याचा बूट स्पेस आहे. आता किती आहे तो तुम्हाला स्क्रीनवर देतो, किती लिटरचा बूट स्पेस आहे. यानंतर याचा आपण स्टेपनी वगैरे चेक करूया. ओके, इथे स्टेपनी पण दिलेली आहे आणि ही 14 इंचचा टायर आहे. हा फुल साईज तर नाही आहे, 15 इंचचा आपल्याला मेन टायर मिळतात आणि हे 14 इंचची स्टेपनी आपल्याला देण्यात आलेली आहे.
तर मंडळी, 19 kmplचं ARAI certified mileage या कारमधून आपल्याला मिळतं. तर याच्या बेस वेरियंटची ह्या आहे असं स्टॉकमध्ये जर तुम्ही घ्यायला गेलं तर 4,80,000 एक शोरूम याची प्राईज आहे. ऑन रोड 5.5 ते 6 लाखापर्यंत बसते. आणि 40,000 रुपयाच्या जर तुम्ही ॲक्सेसरीज घेतला तर तुम्हाला touchscreen, अँड्रॉइड आणि Apple CarPlayचा म्युझिक सिस्टम मिळतो विथ स्पीकर्स. त्यानंतर तुम्हाला रिव्हर्स पार्किंग कॅमेरा मिळतो. फ्रंट साईडला तुम्हाला फॉगलाईट्स मिळतात. या इथे अशी क्रोमची हाऊसिंग असा एलिमेंट बघायला मिळतो. साईडला पण तुम्हाला क्रोम एलिमेंट मिळतो. त्यानंतर याचे व्हील कॅप्स पण तुम्हाला येथे मिळून जातात. आणि ॲक्सेसरीजमध्येच तुम्हाला इथे ही मॅट फिनिश तुम्हाला जी मिररवर दिसते, तिथे तुम्हाला ग्लॉसी कलरचा एक पॅनल लावून दिला जातो. यासोबतच ॲक्सेसरीजमध्ये तुम्हाला लेदर सीट कवर्स देखील बघायला मिळतात. यासोबत मॅट पण तुम्हाला पायामधल्या चारही मिळतात. तर डे टू डे लाईफमध्ये ज्या काही ॲक्सेसरीजची तुम्हाला गरज पडते, फीचर्सची गरज पडते, त्या सगळ्या मिळून ते सगळे तुम्हाला मिळून जातात. फक्त रिअर साईडच्या दोन रिअर डोअर्सच्या पॉवर विंडोज तेवढ्या येत नाहीत, बाकी सगळंच या कारमध्ये तुम्हाला मिळून जातं. Exact on road price with accessories, without accessories तुम्हाला स्क्रीनवर मी देतोय, तिथे तुम्ही बघू शकताय कन्फर्म केल्यानंतर. तर कशी वाटली तुम्हाला ही सिट्रॉनची C3, नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि अशाच प्रकारचा कॉन्टेंट बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चिअर्स. स्टिअरिंग याचं सुपर लाईट आहे.
तर या व्हिडिओसाठी C3 आपल्याला अवेलेबल करून दिली होती ट्रायस्टार व्हील्सने. तुम्हाला अधिक माहिती हवी असेल या कारबद्दल तर तुम्ही ट्रायस्टार व्हील्सला कॉन्टॅक्ट करू शकता. ॲड्रेस, फोन नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल.